नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. विद्यार्थ्यांच्या कलेचा बहर, शिक्षणाच्या कार्याचा गौरव. पांढरेवाडी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. पांढरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडलाय. एकत्र येऊया या आठवणींच्या रंगमंचावर या प्रेरणादायी घोषवाक्यातील सजलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या कलाकौशल्याचा मनमोहक देखावा ठरला. कार्यक्रमाची सुरुवात गट शिक्षणाधिकारी माननीय श्री जगन्नाथ कोळपे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती वंदनेने झाली. त्यांच्या उपस्थितीत एन एम एम एस परीक्षेत शिष्यवृत्ती पात्र ठरलेल्या शिवप्रसाद दत्तात्रय चव्हाण, आदित्य अर्जुन जाधव, ओमकार अनिल पाटील या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पाचवी व आठवीच्या शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांमध्ये आयुष सतीश पाटील, श्रेया पांडुरंग जाधव, सार्थ अजय राक्षे आणि पुन्हा शिवप्रसाद चव्हाण यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर पतंगराव कदम शिष्यवृत्ती आणि अभिरूप परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या सई पाटील, सई जाधव, काव्या चव्हाण, तेजस पाटील, श्रेया चव्हाण, आरुषी पाटील, सायली पाटील, वेदांत पाटील, सायली गायकवाड, आराध्या सावंत या विद्यार्थ्यांनाही सन्मानित करण्यात आले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री प्रमोद आबा देठे सर, सौ रेखा सूर्यवंशी मॅडम, श्री अलेक्सा डल्लू सर, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी सौ सारिका चव्हाण मॅडम, सौ प्राची पाटील मॅडम आणि मनीषा ऐवळे यांचा शाळा व्यवस्थापक समिती व पालकांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाची सुरुवात काश्मीर येथे पहलगाम अतिरेकी हल्ला झाल्यानंतर मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहून देशभक्तीपर गीतांची कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी सादर केलेला नृत्य, नाटक, गीत व इतर सांस्कृतिक कार्यक्रमांनी सगळे वातावरण आनंदमय व उत्साही केले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक कामगिरीबद्दल विविध पारितोषिकही प्रदान करण्यात आली. प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष संजय कबीर सर व यू टी जाधव सर यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षक म्हणजे मुख्याध्यापक अजय राक्षे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाळातील मुख्याध्यापक व शिक्षकांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार व गौरव करण्यात आला. त्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल उपस्थित पालक आणि ग्रामस्थांनी टाळ्यांच्या कडकडाटीत अभिनंदन केले. मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापक समिती, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थ्यांच्या सहकार्याने सजलेला हा सोहळा संपूर्ण परिसरात प्रेरणादायी ठरलाय. शाळा म्हणजे फक्त शिक्षण नव्हे तर संस्काराची यात्रा आहे, हे विधान या संध्याकाळी प्रत्यक्षात उतरल्याचे उपस्थितांना जाणवले. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, C B S News Marathi, Atpadi.